तर विषय महत्त्वपूर्ण आहे. विषय आहे सर्दीचा, विषय आहे खोकल्याचा. पावसा पाण्याचे दिवस आहेत बघा, केस आपण नीट जर कापली नाहीत, केस भरपूर वाढवली आणि जर पाणी साचलं तर बघा डोकं दुखतं, सर्दी होते, शिंका येतात आणि खोकलासुद्धा येतो. तुम्ही खाण्यापिण्याचे जर नियम पाळले नाहीत तर सर्दी, खोकला, शिंका, डोकेदुखी, ताप, व्हायरल इन्फेक्शन याचा त्रास लोकांना होत असतो. व्हायरल इन्फेक्शन त्रास हा कसा काय कमी करता येईल, यासाठी काय उपाययोजना आहेत का, त्या अनुषंगानं हा व्हिडिओ आहे. तुम्ही सर्व लोक अवश्य यावेत. पंधरा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं हा कालावधी असणार आहे, त्यामुळे टिकून राहा. एक खास असे घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्दी खोकला बघा, आता सर्दी वारंवार असते, शिंका असतात, अगदी जरासं वातावरण चेंज झालं की ॲक्षी ॲक्षी करून माणसं हैराण होतात, डोकं भयंकर दुखतं बऱ्याच लोकांचं. या सर्दी, शिंका, डोकेदुखी याच्यामुळं माणसं वैतागलेले असतात. चमत्कारिक एकदम जबरदस्त असे रिझल्ट लोकांना पाहिजे असतात. जबरदस्त रिझल्ट कधी मिळतील जर तुम्ही हे उपाय केले तर. हे उपाय आयुर्वेदातील अतिशय खास असे उपाय आहेत. सर्दीसाठी एखादी गोळी खाऊन सर्दी बरी करणं हा काय उपाय नाही. हा तात्कालिक उपाय जरी असला तरी हा उपाय हा त्रासदायक असतो. सर्दीची गोळी एखादी खाऊन बघा ना तुम्ही, अहो रॉंग रॉंग वाटतं, रॉंग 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 म्हणजे तुम्ही जर कोकण प्रांतात राहत असाल तर रॉंग रॉंग म्हणजे असं एकदम सतत खुडूक कोंबडी कशी असते, सतत सतत सर्दीच्या किंवा सतत ॲलर्जीच्या ज्या काही गोळ्या सतत खाल्ल्या गेल्या कंटिन्युअसली तर सतत असं डोळ्यावरती झाप असते बघा, भूकसुद्धा लागते, डोळ्यावर झापड असते आणि इच्छा होत नाही कामामध्ये, माणसं अशी मन लागत नाही, इच्छा होत नाही. तर ह्या सर्दी शिंका याच्यावरती काय करता येईल? कपाळ दुखतं बघा, सर्दीवरती शिंकावरती कपाळ भयंकर दुखत असतं, या ठिकाणी दुखत असतं. तर तुम्हाला मी एक लेप या ठिकाणी सुचवू इच्छितो. हा लेप तुमचं शिंका कमी करेल, हा लेप तुमचं जे काय नाकामध्ये ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी आणि कपाळात साचवलेले जे काही कप असतो हा कप कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त असा उपाय आहे. सुंठ पावडर घ्यायची साधारण अर्धा चमचा, वेखंड पावडर साधारण अर्धा चमचा घ्यायची आणि पाण्यातून किंवा दुधात कालवून तुम्ही जर असा लेप लावताय मिक्स करून, या ठिकाणी लावा, ह्या ठिकाणी लावा, नाकावरती लावा, नाकावरती लावा, ह्या ठिकाणी लावा. सायनस असतो बघा, सायनस साचलेला बऱ्याच लोकांना सायनस, हा सायनसचा त्रास हा कमी होऊन जातो, शिंकाचा त्रास कमी होऊन जातो. आणि डोकं जर कफ साचल्यामुळं कपाळ असेल तर या ठिकाणी भयंकर दुखतं बघा. बऱ्याच लोकांना सर्दी शिंका जर गोळी खाल्ली आणि कफ साचला तर माणसं सांगतात ह्या ठिकाणी आम्हाला भयंकर दुखतंय, भयंकर दुखतंय.
तर ही भयंकर डोकेदुखी चुटकीसारखी कमी होऊन जाते, चुटकीसारखी डोकेदुखी कमी होऊन जाते, भयंकर डोकेदुखी कमी होऊन जाते. तर त्यासाठी हा उपाय आपण अवश्य सर्व लोकांनी करावा अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे. झोपताना ज्यांना वारंवार सर्दी होते, ज्यांना शिंका येतात, झोपताना पांघरून घ्यावं, कानटोपी घ्यावी किंवा कानामध्ये कापूस घालून झोपावं. वाऱ्याचा संपर्क जर असेल सतत आणि जर तुम्ही पठारी भागात राहत असाल, पठारी म्हणजे तुम्ही देशावर नाशिक म्हणा किंवा सातारा, सातारा भागात थोडासा पठार भाग आहे, थंड हवामान आहे, शिर्डी थंड हवामान आहे. आम्ही नेहमी माझी व्हिजिट असते सातारा, शिर्डी, नाशिक. तर अशा वेळेला त्या भागातल्या लोकांना जर त्रास असेल तर त्या भागातल्या लोकांनी हा एक उपाय करणं गरजेचं असतं, क्रमप्राप्त असतं. अशा लोकांनी जे काही बाथरूम असतात म्हणजे ते आतमध्ये बांधावे, ते बाहेर बांधू नयेत. आतमध्ये म्हणजे घरामध्ये, समजा लघवीला आली रात्रीची तर घरामध्येच एका कोपऱ्यामध्ये आपलं शौचालय किंवा आपलं जे काय हे असतं टॉयलेट बाथरूम ते असावं. जर तुम्ही बाहेर गेलात तर बघा वारा असतो, दव साचलेला असतं, मग स सटासट शिंका चालू होतात, सटासट सर्दी चालू होते. आम्ही एका ठिकाणी गेलो होतो तर त्यांना सांगितलं, अहो मी खूप या त्रासलेलो आहे, अहो तुम्ही बाथरूम बाहेर कशाला केलं आहे, बाथरूम नाही ते जरा योग्य वाटत नाही घरामध्ये. अहो तसं नका करू, तुम्ही बाथरूम जे आहे ते आतमध्ये ठेवा, घरामध्ये ठेवा, म्हणजे तुम्हाला बाहेरचा जो काही वारा लागणार नाही, बाहेरचा वाऱ्यामुळे सर्दी होणार नाही, बाहेरच्या वाऱ्यामुळे शिंका होणार नाही. तर तो साधा सोपा उपाय तुम्ही अवश्य करून घ्या. आणि हा उपाय केला आणि पुढच्या दोन महिन्यांनी त्यांनी मला फोन केला की माझी सर्दी सत्तर टक्के कमी झालेली, जे काय वारंवार शिंका मला येत होत्या त्या सत्तर ते ऐंशी टक्के कमी झालेल्या आहेत. हेतू परिवर्जनम केलं तर किती फायदा होतो याच्यासाठी हे जे काही उदाहरण आहे हे उदाहरण अतिशय लाख मोलाचं उदाहरण आहे. आता तुम्हाला मी एक या ठिकाणी चहा सांगत आहे. चहा चहा कसला तर तोही तुम्हाला या ठिकाणी सांगतो. चहा आहे आल्याचा, चहा आहे गुळाचा. तर तो चहा कसा करायचा तुम्हाला सांगतो. साधारण दीड कप पाणी घ्या, त्याच्यामध्ये गवती चहा गवती चहा पण टाका. गवती चहा टाकलं की त्याच्यामध्ये तुम्ही आलं टाका थोडंसं किसून, गूळ टाका किसून, आणि त्याच्यामध्ये आलं, गूळ आणि थोडीशी दालचिनी टाकायची. दालचिनीचं प्रमाण हे कमी ठेवायचं, एकदम उष्ण तीक्ष्ण असं नको व्हायला. आणि चांगल्या पद्धतीने उकळवायचं उकळवायचं आणि तुम्ही एक पाच मिनटं उकळून नंतर गाळून तुम्ही जर कडत कडत असा जर चहा पिताय तर वारंवार सर्दी, वारंवार शिंका, वारंवार डोकेदुखीचा त्रास असेल तर सर्दी, शिंका, डोकेदुखी ह्या चमत्कारिक पद्धतीने कमी होऊन जातात. तर हा सिंपल, हा साधा सोपा उपाय सर्व माता माऊलींनी, माय भगिनींनी अवश्य करून घ्या, कारण याचे फायदे जबरदस्त आहेत. याचे फायदे बऱ्याच लोकांना मी सांगत असतो आणि मस्त असे फायदे हे अनुभवास येत असतात. आता खोकला झालाय, सर्दी झाले तर एक प्रयोग तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. विड्याच्या पानांचा जर ते काय देठ असतात, हा देठ कुटायचा, त्याचा रस पाव कप, एक पाव चमचा, अर्धा चमचा जर तुम्ही पिताय थोडंसं तूप टाकून, तर वारंवार सर्दी, वारंवार शिंका सतत, कारण हे उष्ण तीक्ष्ण असं द्रव्याचं आहे, गुणाचं आहे. ह्याचं देठाचा रस हा उष्ण तीक्ष्ण देठाचा रस हा तुमच्या सर्दी कमी करतं, हा शिंका कमी करतं, हा डोकेदुखी कमी करतं. तुम्ही एक उपाय तुम्हाला सांगतो. एक ऐंशी वर्षाचे जे काही आजोबा आहेत तर त्या ऐंशी वर्षाचा खोकला खूप जास्त आहे, त्यासाठी काय करावे, दवाखाना चालू आहे, असं एका दादांनी एक कमेंट्स केलेले आहे. तर खोकला वारंवार होऊ नये. आता बघा, तुम्ही पावण्यामध्ये भिजू नये, पावसात भिजू नये आणि वारंवार खोकला जर होत असेल, वारंवार कफ होत असेल तर तुम्ही तेल, साधं आपलं तीळ तेल किंवा शेंगदाणा तेल छातीला लावायचं, छातीला लावायचं चांगल्या पद्धतीने आणि शेकवायचं. किंवा ओवा, तुम्हाला एक उपाय या ठिकाणी सांगत आहे. हा उपाय बऱ्याच लोकांना मी सांगत असतो आणि या उपायाचा चमत्कारिक पद्धतीने बऱ्याच लोकांना फायदा होत असतो. पान घ्या, पान पान साधारण एक पान घ्यायचं, एक पान किंवा दोन पान घ्या, त्याच्यामध्ये पाव चमचा ओवा टाका, एक चार पाच लवंगा टाका. पान, ओवा, लवंग हे जर तुम्ही चावून चावून खाताय, त्याचा रस गिळताय, ज्या जो काय उरामध्ये म्हणजे छातीमध्ये कफ साचला असेल, पोटामध्ये कफ साचला असेल, ज्या काही वाहिन्या असतात नाक किंवा कपाळामध्ये साचलेला कफ हा कमी होऊन जातो. कारण हे उष्ण तीक्ष्ण असे द्रव्याचं आहे, हे उष्ण तीक्ष्ण गुणाचं आहे. आणि खोकल्यासाठी तुम्ही मगाशी सांगितलेल्या काढामध्ये तुळशीची पानं जर टाकली, तुळशीची पानं साधारण एक पाच ते दहा किंवा दहा ते पंधरा, अद्रक, गवती चहा, आलं आणि गूळ चवीनुसार टाकायचं आणि उकळून चांगल्या पद्धतीने उकळून गाळून तुम्ही जर कडत कडत पिताय सकाळ संध्याकाळ, तर बघा सर्दी, शिंका, डोकेदुखी कमी होऊन जाते. किंवा पूर्वीच्या काळी तपकीर ओढण्याची पद्धत होती. तपकीर तपकीर लोक ओढायची. तर तपकीर ओढणं चांगलं का वाईट? तर तपकीर ओढणं वाईटच. तर तुम्ही ही तपकीर घरच्या घरी करू शकता. कशा पद्धतीची तपकीर आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगतो. आपल्याकडे तुळशीची पानं मिळतात. तुळशीची पानं आणायची आणि आता सध्या पावसाळी दिवस सध्या आणू नका. तुळशीची पानं आणून त्याच्यामध्ये तुम्ही वाळवायची सावलीमध्ये आणि मिक्सरला बारीक पावडर करायची आणि पावडर करून अशी चोळायची, अशी अशी अशा पद्धतीने जर तुम्ही हे करताय, म्हणजे आपण काय म्हणू शकतो, शिंकवताय, आपलं आपलं तपकीरसारखे ओढताय, तर सर्दी, शिंका, डोकेदुखीचा त्रास हा कमी होऊन जाईल. एकदम जबरदस्त असा हा उपाय तुम्हाला मी सर्व लोकांना सांगितलेला आहे. आता तुम्ही हा व्हिडिओ बऱ्याच गरजूपर्यंत लाईक करून शेअर करावा, कारण महत्त्वपूर्ण असे घरगुती उपाय मी तुम्हाला सर्व लोकांना सांगितलेले आहेत. पाणी गरम गरम प्या, डोक्यावरून गार पाणी घेऊ नका, ज्यांना वारंवार सर्दी होते, वारंवार शिंका होते. बसण्याची बैठकची व्यवस्था किंवा बैठक व्यवस्था किंवा तुम्ही ज्या ठिकाणी झोपताय त्या ठिकाणी एकदम फॅनच्या खाली झोपू नका. वरती फॅन आहे आणि खाली झोपताय तर तुम्हाला वारंवार सर्दी, शिंका, डोकेदुखीचा सामना करावा लागेल. तुम्ही प्रवास करताना कानटोपी घाला किंवा कानामध्ये कापूस घाला, अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे. हा साधा सोपा उपाय जर केला तरी तुमचा त्रास हा कमी होऊन जाईल. अहो, सिंपल उपाय असतात, साधे उपाय असतात. जेवण केल्यानंतर ज्यांना वारंवार कफाचा त्रास आहे त्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे एक दोन पानं, त्याच्यामध्ये पाव चमचा ओवा, चार पाच लवंगा चावून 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 त्याचा रस गिळायचा. हा रस गिळताय तर वारंवार सर्दी, वारंवार शिंका, वारंवार डोकेदुखी किंवा कफाचे जे काही त्रास असतो तो त्रास कमी होऊन जाईल. बऱ्याच लोकांना कफाच्या घाणेरड्या त्रासामुळं, असं म्हणजे कफ साचल्यामुळं बऱ्याच लोकांना त्रास होत असतो वेगवेगळे, तोंडाला घाणेरडा वास येतो कफामुळं. तर त्याच्यासाठी पान आणि कंकोळ, कंकोळ बाजारात मिळतं, कंकोळ कंकोळ दाणे एक दोन टाकले आणि चावून चावून खाल्ले, एकदम थंड असतं, जीवाला गार लागतं आणि कफसुद्धा होत नाही. तर ह्या साधे उपाय, सिंपल उपाय अवश्य करत जा. हा व्हिडिओ, हा सांगितलेला उपाय म्हणजे हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे अशी मला सर्व लोकांना सांगणं सांगावायचं आहे. का तर असे उपाय तुम्हाला कोणीही सांगणार नाही. तुम्हाला सर्दी खोकलासाठी काय काळजी घ्या याचे व्हिडिओ सापडतील, परंतु डायरेक्ट उपाय सांगणार आहे, कारण मी जे काय उपाय सांगत असतो मी माझ्या रुग्णांना सांगत असतो, रुग्णांना सांगत असतो. माझे औषधी उपाय आणि माझे हे घरगुती उपाय रुग्ण करतात आणि एकदम चमत्कार घडावा तशा पद्धतीने बऱ्याच लोकांना आराम पडत असतो. तर हा हा व्हिडिओ आपण बऱ्याच जणांपर्यंत शेअर करावा अशी मला आपल्या सर्व लोकांना विनंती आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आम्हाला अवश्य फॉलो करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओच्या वेळी, तोपर्यंत रामकृष्ण हरी आणि असेच नव.